नमस्कार डख साहेब.
हा नमस्कार.
हा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे चांगला आणि जोरदार पाऊस झालेला आहे. अनेक ठिकाणी म्हणजे नद्या, नाले जे धरणं असतील ते भरलेले आहेत. हां, पण
आज आहे सत हा सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस.
हां. हां.
शेतकऱ्याला सांगा, जशी वेळ भेटेल तसं तुम्ही शेतीची कामं करा.
हां, बरोबर.
कारण की नाही पाऊस काय उघडणारच नाही, इकडं तिकडं इकडं तिकडं चालूच राहणार आहे. ह्या दोन दिवस ह्या भागात, तर दोन दिवस दुसऱ्या विभागात, आणि पाच तारखेपर्यंत पाऊस आहे.
हां, बरोबर. पाच तारखेपर्यंत पाऊस.
पाच पाच ऑगस्ट पर्यंत पाऊस आहे.
हां, परंतु काही असं उघडण्याचे संकेत थोडंफार काही ऊन गीन.
नाही उघड, अं, थोडं अठ्ठावीस एकोणतीसला थोडं ऊन येईल थोडं, पण राज्यभर नाही राहणार, एखाद्या भागात पाऊस राहणारच आहे.
हां, म्हणजे थोडीफार उ उघडीप भेटेल समजा अठ्ठावीस सेकंड.
नाही, थोडी थोडीच भेटेल उग, पण जशी वेळ भेटेल तसंच काम करून घ्या शेतात.
हां, तीन तास सम हां, बरोबर. जिल्ह्यावाईज जर अंदाज सांगायचा म्हटल्यावर जास्त.
तर आता सांगतो पूर्व आता ना हे आता जे पाऊस पडणार आहे आता पाच तारखेपर्यंत, आता पूर्व विदर्भ म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अचलपूर, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बुलढाणा, अकोट, अं, परतवाडा, जळगाव जामोद, जळगाव, संभाजीनगर, अं, नंदुरबार, धुळे, नाशिक, अं, त्याच्यानंतर कोकणपट्टी पूर्ण संपूर्ण जिल्हे कोकणपट्टी म्हणजे इकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे आता ह्या दहा दिवसात.
हां. त्या दहा दिवसात.
हो, आणि उर्वरित राज्यामध्ये समजा इकडं मधलं बीड हे तेच आपलं सरीव सरीव सुरूच राहतील समजा.
हां, बरोबर.
बीड, जालना, परभणी, लातूर, उस्मानाबाद,
हां.
सातारा, सांगली, सोलापूर तर ते थोडं जास्तच पडणार, कारण ते कोकणपट्टीचा पाऊस जास्त आहे जरा.
हां, तिकडे जरा जास्त.
कोकणपट्टीचा पाऊस बंदच होणार नाही समजा.
बरोबर साहेब.
हो, पश्चिम महाराष्ट्राकडला.
हां, साहेब म्हणजे पुढच्या महिन्यात जर समजा उघडपीक राहण्याची शक्यता म्हणजे
नाही, पाच नाही उघडणार तसं तर माझा तर अंदाज यंदा पाऊसच उघडायचं शक्यताच नाही.
हां, पण थोडाफार.
चालूला चालूच राहील समजा राज्यात, समजा एकदम असं उघडच देणार नाही.
हां, बरं पण ही एक चांगली.
म्हणजे असं एकदम खंड पंधरा दिवस असं ऊन नाहीच पडणार, मला तरी वाटतंय बाबा नाही पडणार.
हां, म्हणजे हां, बरोबर असं.
एकूण कारण की मला आठवत आहे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव ला अशी परिस्थिती,
नाही, हो नाही वातावरण भरपूर दिवसापासून आहे म्हणजे ऊन.
अठ्ठ्याण्णव नव्याण्णव ला असं झालं एकदा जे पाऊस सुरू झाला तर दीपावलीपर्यंत चालू होता.